नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हाय म्हण, हाय म्हण, हात दे. हाय हाय, मी लुसी, लुसी माझं नाव. हॅलो म्हणा मला. मंडळी, परवाच गुढीपाडवा झालाय आणि गुढीपाडव्याच्या नंतर कोकणात शेतीच्या कामांना सुरुवात होते. तशी तर शेतीची कामं वर्षाचे 12ही महिने काही ना काही चालूच असतात, पण गुढीपाडव्यानंतर या कामांना जरा आणखीनच जोर चढतो. तर आता आमच्या शेतात भाजावळीची तयारी चालू आहे. तयारी अगदी शेवटच्या टप्प्यात आली आहे. उद्या माती लावली की मळी भाजावळीसाठी तयार होईल. आपण आधी जाऊया शेतात, बघूया काय काय तयारी करतायत. पण त्याआधी तुम्ही सगळ्यांनी ह्याच्या आधी काय तयारी केली आहे ना ती बघून घ्या. जा जा म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, तर ते बघून घ्या. गुढीपाडवा झाला की कोकणातला शेतकरी शेतीच्या तयारीला लागतो. इथे माझे आजोबा भाजावळीची तयारी करतायत आणि त्यासाठी त्यांनी कवळ फोडायला सुरुवात केली आहे. तुम्ही बघू शकता इथे आमच्या शेतात आणि बाजूच्यांच्या शेतातसुद्धा ठिकठिकाणी पालापाचोळा, ज्यांना आमच्याकडे पातेरा म्हणतात, तर तो गोळा करून ठेवलेला दिसतोय. याच पातेऱ्याचा उपयोग शेतीत भाजावळ करण्यासाठी करतात. ते खाली जे तुम्हाला दिसतंय ते तिथे, तर ते तिथे कवळ फोडून ठेवलंय. म्हणजे झाडाचा वरचा पाला किंवा एक्स्ट्राचा जो जून झालेला पाला असतो त्याच्या फांद्या तोडल्या जातात, आधीच तोडलेल्या असतात, ज्या वाळवल्या जातात आणि ज्याचा उपयोग कवळ म्हणून करतात. कवळ फोडण्यासाठी आजोबांनी इथे सगळ्यात आधी गोवरी पसरवून घेतली आहे. घरातल्या अशा प्रकारच्या कचऱ्याचा उपयोगसुद्धा भाजावळीत केला जातो. ह्याचे दोन फायदे होतात, एकतर कचरासुद्धा जळला जातो आणि दुसरा त्याचा उपयोग शेताच्या कामासाठी होतो. आज सकाळपासूनच बाबा भाजावळीसाठी मळी तयार करतायत. आपण खाली जाऊन बघूया त्यांनी किती काय केलंय. सकाळी थोडंसं मळब आलं होतं आणि आता सूर्य दिसतोय. कधी एकदा पाऊस पडतोय असं झालंय. ही जी माती खतलेली तुम्हाला इथे दिसतीये, तर ही माती या मळीवर पसरवणार. या मळीत खाली आधी गोवरी, मग त्याच्यावरती असं इथे काही पडलेला असेल तो कचरा, म्हणजे कचराच, पातेरा, कवळ, पुन्हा पातेरा आणि हे गवत पसरवलंय आणि त्या गवतावर आता सगळ्यात शेवटी माती लावणार, जेणेकरून भाजावळ जेव्हा आग लावणार तर तेव्हा गवत डिरेक्टली उडून नाही जाणार आणि भाजावळ पण चांगली होईल. आता इथे सेम बाबा दुसरी मळी तयार करतात, तर आपण तिथे जाऊन बघूया.
बाबांनी सगळ्या ज्या या झाडाच्या फांद्या लावलेल्या तुम्हाला दिसत आहेत तर त्याला कवळ म्हणतात. भाजावळीत याचा उपयोग होतो. तिकडे ती एक मळी गवत लावून बाबांनी तयार केली आहे आणि ही दुसरी मळी तयार केली आहे. एवढ्या मळ्या पुरतात एवढ्या शेतासाठी. ह्याच्यामध्ये ह्या मळ्या भाजून झाल्यानंतर जेव्हा पावसाळा सुरुवात होईल तर तेव्हा पेरणी केली जाईल. ह्याच्या खाली आधी बाबांनी गोवरी पसरवली आहे, त्याच्यावरती मग हे कवळ, त्याच्यावर पातेरा आणि मग गवत आणि लास्ट सगळ्यात उद्या सकाळी ते ह्या सगळ्यावरती ती तिथे जी माती पाडली आहे ना तर ती माती पसरवतील. सकाळची कामं आवरून झाल्यानंतर मम्मीसुद्धा बाबांच्या मदतीला आली आहे, कारण शेतात माणसं जितकी जास्त तितकीच कमी असतात. 11, 11:15 झालेत, पण ऊन इतकं आहे ना की छत्री, स्कार्फ, टोपी यांच्याशिवाय बाहेर जाऊच शकत नाही. पण या रखरखत्या उन्हातही एक शेतकरीच असा असतो जो आपल्या जीवाची तमा न बाळगता, आपल्या आरोग्याची पर्वा न करता काम करत असतो.
इकडे आमच्या मळ्या भाजावळीसाठी तयार होत आहेत आणि तिकडे शुभांगी काकी आणि सीत्या काका काम करतायत. आपण जाऊन बघूया, चला. हा जो खड्डा तुम्हाला दिसतोय ती शेणखळ आहे आमची आणि ज्याच्यात पावसाळ्यात शेण टाकलं जातं. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जेव्हा शेतात भात नसतं, पीक नसतं, तर तेव्हा शेण तसं तिथे गोवऱ्या रचलेल्या असतात, गोवऱ्या थापून ठेवतात, ज्या भाजावळीसाठी आणि पावसाळ्यात धुरीसाठी वगैरे उपयोगाला येतात. हा इथे माच आहे आणि तिथे खाली आहे त्या शेणाच्या गोवऱ्या करणार. आणि तुम्ही बघितलं असाल क्लिप्समध्ये की मम्मी आणि बाबा सकाळी ह्या मळीत गवत पसरवत होते. तर गवत पसरवून झाल्यानंतर हा अशा प्रकारे पातेरा पसरवला जातोय, जो या दोन मळ्यांना लावून झालाय. आता तिसऱ्या मळीला अर्धा थोडासा लावलाय, तो दुपारनंतर संध्याकाळी ऊन कमी झाल्यावर येऊन लावतील. आणि तिकडे जाऊया, तिकडे आहे शुभांगी काकी आणि सीत्या काका. ह्यांचाच मुलगा विघ्न्या, तुम्ही बघितला का व्हिडिओ तो? झालं काय पातेरा लावून?
चालू आहे, चालू आहे.
काल ट्रॅक्टर बंद पडला ना,
काय जसे तुटले.
मग ती लावून आणा लवकर, मला चालवायचं आहे ट्रॅक्टर यंदा.
पावसात.
एकच मळी किती? दोन मळ्या की तीन?
तीन.
तुम्ही लांब लांब भाजल्या आहेत, आमची मम्मीने जवळ जवळ केला नाही आहे. काका पहिल्यांदा खाली काय गोवरी घालतात ना पहिल्यांदा, त्याच्यानंतर कवळ, मग
गोरी. कवळ, हे चालवायचं.
गवत लावून तणवतात, मग पातेरा. मग आता उद्या सकाळी गव आ
पाते चालू झाले की पाते ह्या आता.
हा, आणि उद्या सकाळी माती लावणार आणि दुपारी आग लावणार.
सकाळी माती. नंतर
हा, तुम्ही दुपारच्या नंतर लावा म्हणजे राई येईल व्हिडिओ करायला.
उद्या तिकडे.
उद्याच
उद्या तू असे 6 वाजते.
नाही, मी नाही, राही राई येईल 11च्या एसटीन.
त्यांच्यानंतर घालतील.
हा, मग तोपर्यंत ती येते.
उद्या आम्ही काम आलो, मातीर लावून जायचं. हा ना, आजोबा ही मम्मी. आज काम नाही म्हणू, चला म्हटलं भाजून घेऊया.
तुम्ही आणखीन कुठे केलं आहे?
एवढं.
एवढाच? कल्पेची मळीवर नाही तुमचं?
नाही.
जी उरलेली पातेरी लावायची राहिली होती ना, तर ती लावण्यासाठी अमृता वहिनी म्हणजे आयुषची मम्मी आणि आयुष आलेत मदत करायला. आयुष, आयुष इकडे ये. हाय कर, कप दाखव चहाचे, म्हण चहा प्यायला ये.
चहा प्यायला जाय.
आता टाकले तुपातलं ठीक आहे, नंतर झोपायला पाहिजे ना ग.
तुला घे, तुला घे, धर.
तर बाय बाय कर तिकडं.
हे सीत्या, क्या दर इथे?
हा कोण कोण आला हा तो? ह्याला काय म्हणतात ते?
आंबा.
नाही रे, पोलीस पाटील.
पोलीस पाटील.
आणि हा कोण सरपंच?
पोलीस धरा बाबा, तुम्हाला धरा.
आणि तो कोण ग्रामसेवक?
त्या पोरांना दे.
मंडळी, आजचा हा तिसरा दिवस आहे या व्हिडिओचा, जेव्हा मी ही क्लिप शूट करते. सकाळचे 6:15 झालेत. आज मला लवकर जायचं आहे, त्यामुळे माझी सगळी तयारी पण झाली आहे आणि सगळेजण शेतात कामाला लागलेत. मी म्हटलं होतं माती लावायची असते, तर ती माती लावतायत. चला बघून घेऊया कुठवर आलंय काम.
उन्हाळ्याच्या दिवसात वातावरणात गारवा फक्त सकाळचाच असतो आणि या गार वातावरणात पक्ष्यांच्या अशा मधुर आवाजात काम करायला कोणाला नाही आवडणार. सकाळी लवकर जाऊन माती पाडून नाऱ्या काका, सुषमा काकी आणि चंदू काका माती लावून आले सुद्धा.
ने ग कोयालू करशील. प्रिन्सला न्यायचा. आणि सीत्या काका माती लावतायत.
तुला खोक लागले.
आदल्या दिवशी गोवरी, कवळ, गवत आणि त्यावर पातेरा पसरवून झाला की दुसऱ्या दिवशी पहाटेच लवकर उठून माती पसरवली जाते, ज्याला माती लावणं असं म्हणतात. आणि मग त्याच दिवशी दुपारी मळीला आग घातली जाते, ज्याला भाजावळ असं म्हणतात. हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमधून समजलं असेल. मंडळी, आपल्या ताटात थोडंसं अन्न जास्त झालं तर आपण ते सहज टाकून देतो. ते टाकलेलं अन्न कुठल्या तरी जनावराच्या पोटी जातं किंवा मग कचऱ्याच्या डब्यात. पण ते अन्न टाकताना आपण हा विचार नाही करत की हा एक घास आपल्या पोटात जावा म्हणून किती जणांची मेहनत आहे, शेतकरी किती कष्ट करतो आणि त्यातून आपल्याला हे अन्न खायला मिळतं आहे. त्यामुळे इथून पुढे जेवढं लागेल तेवढंच अन्न पानात वाढवून घेऊन अन्न वाया न जाऊ देण्याचा संकल्प आपण नक्कीच करायला हवा.
हे कोण येतंय?